कास्तकारांना सालभर वावरात टोले घ्या आणि निकाच्या टायमी भाव पाडतात. सत्तर रुपये किलोनं तूर विका आणि दीडशे रुपये किलो डाळ विकत घ्या. तोंड दाबून भुक्याचा मार देणं सुरू आहे. खोटा धंदा आहे सायाचा. जाऊ दे.
रंगारंग.
कायचा घमघम वाशून राहिलो इकडे. माणूस मार्केटमध्ये उपाशी तापाशी राहते आणि इथं तू मस्त रंगारंगीचं बनू बनू खात.
काय आहे हो? कायची लावली तुम्ही आल्यापासून पटर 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 पटर? हा रंगारंगाचं खातं, जसं काही सालभराचा किराणा भरून ठेवला घरात, सारा रिकामा डबा तो उंदरं तर नाचून राहिले. माई बहीण आली श्रुती, माई बहीण आली श्रुती, माई बहीण आली श्रुती. हा तिच्यासाठी नासूकला शिरा काय भाजला तर त्या शिरावरून गेली का माई बहीण? सांगून ठेवतो, जास्त बोलायचं नाही.
मला आमदार झाल्यावाने वाटते जेव्हा बघतीच तू माझ्याकडं. मला आमदार झाल्यावाने वाटते जेव्हा चक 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 जेव्हा बघतीच तू माझ्याकडं.
बाप्पू, साबणीनं काही फरक नाही पडत, चांगलं खापरीनं घासा. तुम्ही म्हणसान तर देऊ का घासून?
माई काही हरकत नाही आहे, त्या बहिणीला विचार.
माय ताई, बाप्पू पण काय म्हणून राहिले?
बाई श्रुते, कोणाच्या मागं लागली तू? त्या माणसाच्या मागं नको लागू होय इकडे.
मी काय म्हणतो ताई, बाप्पूचा मूड आज लय चांगला आहे.
हा
सांग, करू का रस्ता क्लिअर, टाकू काय डांबर?
ते डांबर बांबर नंतर टाक, पहिले हे सांग तुला कसं लागलं हो श्रुती हे?
अहो आम्ही काही नाही, असं थोडस मैत्रिणी मैत्रिणी गेलतो बांबू गार्डनले, तर पडली विचार तिथं. जाऊ दे ना, रात्री हळद लावून देतो. मी काय म्हणतो, चलता काय शेगावली?
माय, तू बांबू गार्डनला गेलती बिचारे. मग या माणसानं मला आजपर्यंत अमरावतीत कुठंच नेलं नाही फिरायला. बांबू गार्डन तर नेलंच नाही. अहो इथं आपली अमरावतीची अंबादेवी, तिथंही नेलं नाही या माणसानं आतापर्यंत. त्या नवरात्रात त्या बायाच्या मागं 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 जायला लागते, पण आजपर्यंत या माणसानं मला कुठंच नेलं नाही. आणि तू म्हणतो शेगाव, ते तर लई दूरची गोष्ट आहे, काही मागं नको लागू त्या माणसाच्या, जाऊ दे.
मी काय म्हणतो, एक प्लेट शिरा ठेव माझ्या हातात, पाय बाप्पूला कशी पटवतो. तू रडत नको जाऊ, तू नाचत जाय, उड्या मारत जाय, चांगली हसत जाय. हा पाय मग.
माहित पडते ते जाय ना,
हा पटव तुम्ही.
शेवटी डांबर ते डांबरच आहे ते.
जेव्हा भक्तीच तू मायाकडं, जेव्हा भक्तीच तू मायाकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटते जेव्हा भक्तीच तू मायाकडं.
बापू बाप्पा, ह्या वयात ते पॉन्ड्स पावडर. पण कसं आहे बाप्पू, पावडर आहे की नाही नेम गोऱ्या माणसाला कव्हर करते. तुमचा कलर पक्का हाय, म्हणजे तुम्ही इथे असं लावला की नाही तसं फपुडा अंगावर घेतल्यासारखे दिसून राहिले ना. माय व, माझ्या सोन्यासारख्या बाप्पूला राग आला वाटते. मजाक केली ना बाप्पू. हे घ्या गरम गरम शिरा.
त्यासाठी नाही आणलं काय?
अं, ताई.
अहो राहू दे ना, तिच्या मागं पहिलेच काम आहे ना.
बाप्पा, इतकी काळजी कधीपासून माझ्या बहिणीची तुम्हाला?
घे
पा, आली माहिती.
घे शिरा. तसे लय काम आहे मला खरंच.
तसं नाही व, जवाई मेवणीचा योग नेहमी नेहमी नाही येत. सांगतो मी तुम जरा गोड लागते.
हो ना.
दोघच खा तिथं. हं? तसं मला लयच काम आहे, खरंच मला लय काम आहे.
बाप्पा, ताई खरंच चालली नाही? म्हणजे इतका कॉन्फिडन्स तुझ्या बाप्पूवर.
श्रुते, ते कसं आहे ना, शेवटी खुट्यावरचा बैल खुट्यावरच येते.
मजाक, ते मजाकच करते. जाऊ द्या.
जाऊ दे, तिच्याकडे लक्ष नको देत जाऊ. गेली ना. शिरा कसा झाला?
गोडच झाला ना बाप्पू.
बाकी काय म्हणतं श्रुती?
बाकी म्हणजे हे म्हणत होते मी बाप्पू का येत्या वीस तारखेला gajanan maharajचा प्रकट दिन आहे, तर चलता काय मग शेगावले जाऊ ना?
मी काय एका पायावर उभा, सकाळी जाऊ संध्याकाळी वापस येऊ. तू म्हणशील तर रात्रभर मुक्काम करू.
दोघच नाही ना, सबन जण जाऊ.
हो, सबन जण काय मजाची गोष्ट आहे काय? दहा बारा हजार रुपयाचा चुना आहे तो. मला असं वाटलं की आपण दोघंच जाऊ.
दहा बारा हजार कायले लागते, घरच्या गाडीत पेट्रोल ओतलं का सिद्ध शेगावात. बाप्पू ऐकून तर घ्या.
सांग.
हे पाय, एकदाच का गाडीत पेट्रोल ओतलं तर गाडी थेट शेगावच्या पार्किंग मध्ये. पार्किंग की अशी तशी नाही, तुमच्या त्या थर्ड हँड गाडीला लाज वाटत अशी डिजिटल पार्किंग आहे म्हटलं, आणि ते फुकटात. म्हणजे तुमच्या गाडीलाही वाटण का एवढी इज्जत आपल्याला कुठंच नाही भेटली म्हणून. बरं मग ते झालं, गाडी पार्किंग लावून आपण जातो दर्शनासाठी. तर तिथं म्हटलं की सेवेकरी तुमच्या त्या टायरी चपलीपासून तर माझ्या महागड्या सँडल पर्यंत अशी जपून ठेवते दर्शन करून येईपर्यंत.
आणि मग आपलं हात पाय असं तसं धूर हाय करून असं फ्रेश यानं जायचं. असा रेड कार्पेट हाय टाकलेला, तुम्हाला असा फील येईल का जसे शाहरुख खान बनून चालले तुम्ही. सांगा. मग एकदाच निघालो आपण, रांगेनं लागलो का तिथं मंदिराच्या तेवढ्यात गेल्यावर थकलो गिकलो. आता तुमच्यासारखे माणसं वयानं झालेले <laughs> म्हणजे थकते की नाही माणूस, थकते. बेंचवर टाकले बसासाठी, थकलं का बसलं. त्याच्यातही पाण्याची सोय आहे, तहान लागली तर थंडगार पाणी भेटते. आणि माहित आहे बाप्पू, समजा तुम्हाला चहाची तलब आलीच तर चहा आहे तिथं.
हा, काय बोलतो?
हो, तुम्ही मस्त सोफ्यावर बसून चहा पिजा, मी तुमच्या बाजूने अशी कॉफी पिन. आणि लहान लेकरासाठी तर दूधही आहे आणि सारं फुकटात फुकटातच आहे. आणि मग झालं, मग अंदर जायचं. आणि माहिती आहे मंदिरात जाता जाता असं वर तर लिहून येते का तुम्हाला किती वेळ लागणार आहे बा दर्शनासाठी, मग का इतक्या इतक्या वेळात तुम्ही आता दर्शनासाठी पोहोचणार आहे असं लिहून येते.
काय हो? खरंच?
आणि मग मस्त gajanan maharaj की जय, जय गजानन माऊली असा जय घोषात आपण मंदिरात जायचं.
बापरे. हा,
आणि मग एका लेवल नंतर भयान शांतता, कोणी कोणाशी बोलत नाही, कोणाला कोणी ढकल ढुक्कल करत नाही, काहीच नाही काहीच नाही. आणि एकदम त्या गर्भगृहात गेलं का असं थंड लागते, शांत लागते, सेवेकरी आपलं स्वागत करते. एवढी इज्जत तर मला नाही वाटत तुम्हाला कोणा म्हणजे आपल्या कोणालाच देत नाही, कोणीच देत नाही. हा, तर मग झालं अंदर गेलो दर्शनासाठी. तर मग त्यांनी बाप्पू गजानन माऊलीचं असं दर्शन झालं का असं मन प्रसन्न होते का काय सांगू. मग तुमचं ते वावराचं, शेतीवाडीचं, त्या तुमच्या बायकोचं सारं टेन्शन त्याच्या चरणी टाकून द्यायचं. आणि मग एकदाचं दर्शन झालं मस्त का मन तृप्त होऊन तिथून निघते. तर डायरेक्ट सांगा कुठून नेऊन ठेवते
कुठं हो?
तुमच्या आवडीच्या ठिकाणी.
काय बोलतो?
मग हो, आणि ते लग्न येवात तरी सांगा लागते का लग्नाची जेवणाची व्यवस्था केली हाय जेवून जा.
जेवण पण?
इथं तसं नाही, हेच रांग डायरेक्ट आपल्याला जेवायला घेऊन जाते. आणि जेवण बी असं तसं नाही म्हटलं, असं आपलं ताट घ्यायचं, धड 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 त्याच्यात वाढते.
हा हा.
आपल्या टेबलवर जाऊन बसलं का मग तुम्ही एक पुडी जेवले ते दुसरी वाढते, तुम्ही दुसरी जेवले का ते तिसरी वाढते, चौथी जेवले का चौ म्हणजे तुम्ही तर आता बारा पंधरा पोळ्या जेवा ते वाढते ते वाढते. आणि पहिल्या पंक्तीला जे जेवण जाईल ते शेवटच्या पंक्तीपर्यंत राहील. हो, असं आहे ते, क्वालिटी नाही घसरत. आणि तुम्हाला माहिती आहे बाप्पू, हजारो लोकांचा स्वयंपाक राहते, कल्ला हल्ला नाही, वाढणारवाले थकत नाही, स्वयंपाक संपत नाही, आणि त्याचं खरकट बिरकट दिसत नाही, काहीच नाही. म्हणजे एकदम शांततेत सगळ्याचं जेवण. आणि मग तुम्ही असं ढेरीवर हात फिरवत डकार विकार देऊन बाहेर. मग माहिती जेवण गिवण झालं बाप्पू, मग आपण बाहेर आलो, असं मस्त शांत समाधानानं बसायचं. आणि त्याच्यानंतर थोडासा आराम झाला का आपण जाऊ आनंद सागरात.
मग तिथं मी बसून पाहिण्या, तुम्ही द्यान मला झोका, मी बसून पाहिण्या, तुम्ही द्यान मला झोका, किती मजा येईल बघ, काय की नाही?
एक नंबर, काय आयडिया आहे ती.
आणि मग आनंद सागर झालं का मग आपल्या विदर्भाची आन बान शान शेगावची कचोरी हे लागन तर मी माया पैशानं चालतो तुम्हाला. सांगा, इतकं सगळं केलं, लागली काय तुमच्या खिशाला चोट? सांगा ना, लागली काय? नाही ना? चालता काय मग, करू का तयारी पटकन?
हा कर ना, पार्टीत जाऊ सकाळी.
ठीक आहे, जमलं जमलं.
पण उद्या सकाळी तर माझी तारीख आहे बा.
हा, म्हणजे इतक्या वेळची मी बघून राहिली, gajanan महाराजांचं महात्म्य सांगितलं, त्या शेगावचं कौतुक सांगितलं, गेलं का सारं वाया, फेरलं पाणी.
तुला मी पहिलेच म्हटलं आपण दोघं जाऊ, तू तो मार खटला घेऊन म्हणून राहिली.
आता डिझेलचे तर पैसे लागते ना फक्त.
मग एक काम कर, तू मला डिझेलले पैसे दे, माझी तूर विकली की मी तुला पैसे वापस करून दे. चल मग.
माय व माई बहीण म्हणे ते खरंच आहे म्हणे, मी होय म्हणून टिकून राहिली. कमाल आहे हो बाप्पू तुमचे, कमाल आहे. देवा गजानना माफ करा, नाही येऊ शकत ह्या वेळेस. ताई हो माय ताई,
काय झालं आता?
मी ऐकलं होतं त्याचा पाहुणा कंजूस आहे, पण ते तर महाकंजूस निघाले हो.
बिचारे याले संसार म्हणते. आली सुगी तर फुगले गाल, निदान नाही तर तेच हाल. कास्तकाराचं जीवनच लय खराब आहे. तुला काय सांगू, ते कंजूस तर हाय, पण तुला माहित आहे शेतकरी माणसाला एक एक पैसा पाहा लागते. राब राब बारा महिने राबते बिचारे, कधी पीक येते कधी येत नाही. पीक आलं तर भाव नाही येत, नाही तर पाण्या पावसानं सारा नासोडा होते. मागच्या वेळेस लाखो रुपये विहिरीला लावले, पण तुला काय सांगू, पाणी नाही लागलं बिचारे. लय माणूस टेन्शन मध्ये आहे. आता तुला काय सांगू, अं, शेतकऱ्याचे जीवन म्हणजे लय खराब आहे. तू काही काळजी करू नको. या वर्षी जर आपल्याला प्रगट दिनाले शेगावले जाताना आलं तर आपण मधात एखाद्या गुरुवारी चाललं जाऊ. मी काय करतो, उद्या पायटी यायले म्हणतो तुला गावाला पोचून द्यायला, आहे ना?
हा हा गजानन बाबा, या प्रगट दिनाला नाही येऊ शकलो तर माफ करून टाकजा, पण लवकर गुरुवारी बोलवायची तुम्ही काही नक्की सोय करजा. मग बाप्पू किती कष्ट करते, त्याच्या कष्टाला चीज द्या थोडस.
हो ना, पाय ना किती राब राब राबते बिचारे, किती गोरे गोरे होते, काय काय झाले.
घ्या तू येतो अलगच राहते, काय झाले आणि गोरे झाले.
ना माया बहिणीले पाहुणचार, ना माया कोणी बहिणीची हौस पूर्ण करता, ना काही, ना कुठं नेत नाही तिले. अं बिचारी येते नेहमी तशीच जाते. अं कुठं तिले फिरायला नेत नाही, कुठं तिले काही खाले नेत नाही. जेव्हा येते तेव्हा तो पैशाचाच गराणा राहते. आता येऊ दे ना तुमच्या बहिणी. अं मग भाषेले हे घेऊ काय, भाषेले ते घेऊ काय. बहिणीले वर्षातून दोन दोन साड्या घेता, माया बहिणीले आजपर्यंत या ओढणी नाही घेतली तुम्ही लोकांना. मला समजत नाही काय? आता येऊ द्या बरं तुमच्या बहिणीले. का हो, त्यांनी हक्क सोनाच्या कागदावर सह्या केल्या की तुमच्या बहिणीनं केल्या काय? हा नाही केल्या ना? आत्ता येऊ द्या तुमच्या बहिणी, मग सांगतो. आता मला पाहुणचार करायला लावा, यंदा मी त्याला एक ग्लास पाणी देत नाही. हं? माई बहीण बिचारी काही तर आयुष्यभर राहसाठी आली होती काय? हं? आता तिचं लग्न झालं की ते चालली, मग काय येते ते तुमचं तोंड पाहिले. तुमच्यासारखा नवरा भेटला तर झाला तिचा बेडा गरज झाला, माझ्यासारखं निरा. आणि उद्या पायटी माया बहिणीले सुरक्षित घरी पोहोचून देणे लक्षात ठेवा.
चल ना लवकर, मला वेळ होणार नाही. त्याच्यात तिळाचे लड्डू आहे, चल लवकर चल.
अहो बा- अहो बापू, मला ताईसोबत तर बोलू द्या.
अहो ते राहू दे, ते नंतर करतो, मला वेळ होऊन राहिला, चल लवकर.
अहो माय मला बाई बॅग तर घेऊ द्या.
अहो ते बॅग राहू दे ना, नंतर घेतो ना.
अहो माय माय बापू, मी बॅग तर घेऊ द्या.
अहो मला पहिलेच वेळ होऊन राहिला, बॅग काय मागा.
अहो ताई येतो हो.
चल बस बरं लवकर. आता काय झालं तुले?
काही नाही झालं, बसतो.
मग हे फुगाफाकी काय तुली?
साधं बहिणीला भेटू द्या म्हटलं, ते नाही दिलं ना.
मग काय झालं?
मग काय झालं म्हणजे काही नाही, बसतो.
हा असं आहे ते. मग आता एक काम कर, तुले पण सोडतो आणि त्या बहिणीला पण सोडून देतो.
तिला घरी सोडा लागते तर.
रश्मी, अरे रश्मी, रश्मी,
बापा, काय वय हे?
चलत ना शेगावले, चल ना.
शेगावले पण बाप्पू.
व गंमत केली होती तुई. आमचं पहिले ठरलं होतं आणि त्याच्यात त्या म्हटलं मग तो सोने पे सुहागा हो गया.
हम्म.
अहो विदर्भातलं एक तरी असं गाव आहे काय की जे सुखादुखात gajanan maharajच्या दर्शनाला जात नसत आणि त्याच्यात प्रगट दिवस आहे, मग तर हजेरी लावणच आहे.
हो.
राहिली ती खोडी काढायची गोष्ट. अहो मेवणी जवायचं नातच तसं असते. जावायले त्यासारखी मेवणी असली तर दुहेरी जबाबदारी घ्या लागते. जरी मी त्या बापू असलो तरी मला बापाचं कर्तव्य पार पाडावं लागतं. तू माझ्या लेकीसारखी आहे, तू खुश राहिली तर तुझी बहीण खुश राहील, बाकीचं सगळं gajanan maharaj पाहते.
हो.
चला मग शेगावले जाऊ.
gajanan maharaj की
जय.
जय.
आम्ही तर चाललो शेगावले, पण तुम्ही पण या. आणि येत्या वीस फेब्रुवारीले शेगावले श्री संत गजानन महाराजचा प्रगट दिन आहे. त्यानिमित्तानं लय दुरून दुरून लोक येतात, तर तुम्ही तर यायलाच पाहिजे.
तर आमच्या विदर्भाचं वैभव आहे शेगाव, तुम्ही तर पाहिलेच पाहिजे. तर नक्की या आमच्या विदर्भात शेगावला गजानन बाबा यांच्या दर्शनासाठी.
हो.
जय गजानन.
जय गजानन.
जय गजानन.
चला चला पटकन, वेळ होऊन राहिला.